नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी अनेक विषयावर बेसिकली राजकीय विषयांवर मी व्हिडिओ करत असतो, पण साईड बाय साईड मी अनेक जनतेचे प्रश्न देखील देखील हातामध्ये घेऊन ते तुम माझे विचार तुमच्यापुढे मांडत असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझा हा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमंडळींबरोबर. आज देखील मी अशा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. खरं तर तो विषय मी आणखीन थोडासा रिसर्च करून एक दोन दिवसांनी बोलणार होतो, पण मला राहवलं नाही म्हणून मी म्हटलं आजच काही करून बोलायला पाहिजे. आणि तो विषय आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी केंद्रात आणि देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये यांचं जे भ्रष्ट सरकार आहे, ही सगळी भ्रष्ट, यांचा भ्रष्टाचाराचा कारभार, राज्यकारभार हा जनतेसमोर येत नाही. कारण आज कोर्ट कचेऱ्या सरकारी जवळजवळ सरकारी का विभाग झालेले आहेत असं वाटतं. संपूर्ण मीडियाचे मालक यांनी पैसे देऊन विकत घेतलेले आहेत, इलेक्शन कमिशन यांच्या खिशात गेलेलं आहे. त्यामुळे ज्या खऱ्या बातम्या असतात, भ्रष्टाचाराच्या बातम्या सोडून द्या, पण इतर पण ज्या काही खऱ्या बातम्या असतात, आता युद्ध झालं, चार दिवस आपण जे लुटुपुटीची लढाई झाली, ज्यात भारतीय सैन्याने मोठा पराक्रम करून विजय मिळवण्याच्या बेतात असताना तो सीजफायर झालं, याच्या खऱ्या बातम्या मीडिया देतच नाही आहे. अशीच एक बातमी तुम्हाला माहीत असेल की इलेक्ट्रल बॉन्ड्समध्ये जवळजवळ पाच ते दहा हजार कोटी रुपये केंद्र शासनाने, भारतीय जनता पक्षाने कमावले आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर्स, ज्या कंपन्यांनी त्यांना पैसे दिले त्यांनाच उपकाराची परतफेड म्हणून त्यांना अनेक कं मातब्बर कंपन्यांना, सक्षम कंपन्यांना डावलून त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिली गेली. असंच अशाच एका प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने आता महाराष्ट्र शासनाला प्रचंड मोठा दणका काल दिला आहे. कळलं की नाही? कपिल सिब्बल यांनी म्हणजे ज्यांनी सूट सा दाखल केलं त्यांच्या वतीने काम पाहिलं, तर रोहितगी वगैरे जे लॉयर्स आहेत त्यांनी एम एम आर डी एचं काम पाहिलं. महाराष्ट्रामध्ये अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालू आहेत, ते व्हायलाच पाहिजेत, ते यशस्वीरित्या इम्प्लिमेंट पण व्हायला पाहिजेत, याबद्दल काही दुमत नाही. पण हे करत असताना ह्या एक विशिष्ट प्रकरणामध्ये इलेक्ट्रल बॉन्डमध्ये ज्या कंपन्यांनी पैसे दिले त्यापैकी एक कंपनी म्हणजे Megha Megha engineering and manufacturing infrastructure limited he G company आहे, या कंपनीने जवळजवळ भारतीय जनता पक्षाला सहाशे कोटी रुपयाचे डोनेशन दिले होते, मेघा बॉन्ड्स, इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले होते. आणि त्यानंतर त्यांना भारतामध्ये विविध राज्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये देखील अनेक प्रोजेक्ट देण्यात आले. त्यातील एक प्रोजेक्ट हा असावा असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. कळलं की नाही? तो प्रोजेक्ट म्हणजे ठाणे बोरिवली इथे जे डबल टनेल होत आहे आणि एलिव्हेटेड जो रोड आणि ब्रिज होणार आहे त्याचं चौदा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला देण्यात आलं होतं. आणि ते कॉन्ट्रॅक्टमध्ये त्याचं जे बीड होतं, इलेक् म्हणजे टेक्निकल बीड होतं, त्यामध्ये एल एन टीसारखी प्रख्यात कंपनी देखील सामील झालेली होती. पण ते L N L N L N T Larsen and Toubro या कंपनीने तीन हजार कोटी कमी कोट करून देखील त्यांना याच्या या टेक्निकल ग्राउंडवर त्यांची निविदा फेटाळली गेली आणि हे कॉन्ट्रॅक्ट सदर contract Megha engineering and infrastructure लिमिटेडला देण्यात आलं. एल एन टीसारखी मोठी कंपनी, टाटासारखे ज्या कंपनीज आहेत, ह्या असल्या अंडर टेबल जे डिलिंग्स होतात त्याला एनकरेज कधी करत नाहीत. मी एक टाटा एम्प्लॉई असल्या म्हणून तुम्हाला ऑथेंटिकली सांगतो. पण अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत की ते हे सर्व प्रकारचे, म्हणजे वानगी दाखल उदाहरण द्यायचं रिलायन्स, धीरूभाई अंबानी तर सरळ बजेट पण विकत घेत असत. असं असे करणारे लोक फार झपाट्याने वर येतात. त्यात त्यातील एक कंपनी ही मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड असावी असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. हे चौदा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट एल एन टीने तीन हजार कोटी कमी कोट करून दिलं, बीड सादर केलं. त्यांना न देता चौदा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट ठाणे बोरिवलीचं जे डबल टनेल होतं आहे आणि एलिव्हेटेड रोड, ते कॉन्ट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला देण्यात आले. एल एन टी काय गप्प बसली नाही, त्यांनी सर्व मोठा रिसर्च करून शेवटी न कळत न नाईलाजाने त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी झाली आणि कालच सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र शासनाला गेल्या सुनावणीच्या वेळेला सांगितलं होतं, तुम्ही याचा ह्या बीड ह्या निविदेचा फेरविचार करताय की नाही सांगा, नाहीतर आम्ही हे चौदा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याचा देखील विचार करू. हे सांगितल्यावर सगळी सूत्र भटापट पटापट फिरली आणि त्यानंतर काल आज काल का काल मला वाटतं सुप्रीम कोर्टामध्ये होतं की यांनी सांगितलं की आम्ही एम एम आर डी एच्या तर्फे सांगितलं की आम्ही चौदा हजार कोटीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करत आहोत, आता नवीन नि निविदा मागवल्या जाईल. प्रश्न उभा राहतोय ते या याच्यामध्ये असलेला एक कर्तृत्वमान माणूस देखील आहे. जी कंपनी आहे Megha engineering and infrastructure limited, ही एका पी पी रेड्डी नावाच्या हैदराबादमधील एका कर्तृत्ववान माणसाने साध्या शेतकरी हंबल बॅकग्राऊंडवर जो माणूस आयुष्यात शेतकरी कुटुंबातून आला होता त्यांनी जवळजवळ आज चाळीस हजार कोटीची कंपनी मोठी केली. पण हे करत असताना त्यांनी मी जसं म्हटलं त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रोजेक्टसाठी काही ना काही वजन ठेवत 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 तो परदेशात देखील त्यांनी अनेक प्रोजेक्ट एक्झिक्यूट केलेत. त्या माणसाच्या कर्तृत्वाचं कौतुक करत असताना त्यांनी जे हे काय प्रकार केले असतील लाच देऊन प्रोजेक्ट मिळवण्याचे, तर त्याचा जरूर विरोध करायला पाहिजे, म्हणून मी हा प्रोजेक्ट करतोय. अत्यंत हंबल बॅकग्राऊंड म्हणजे शेतकरी कुटुंबात जवळ जन्माला आलेले पी पी रेड्डी यांनी एक एक एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मेघा इंजिनिअरिंग ही फॅब्रिकेशन म्हणजे एका सिंचन प्रकल्पामध्ये पाईपलाईन्स ची बांधणी करण्यासाठी त्यांनी कंपनी सुरू केली आणि हा म्हणतात त्यांनी मल्टी सेक्टर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी उभी करून दाखवली. आज त्यांचे परदेशात देखील अनेक प्रोजेक्ट ते का म्हणजे सुरू आहेत. टेलिकम्युनिकेशन आहे, रोड बिल्डिंग आहे, टनेल बिल्डिंग आहे, पॉवर प्रोजेक्ट्स आहे, हायड्रो पॉवर आहे, सोलर प्रोजेक्ट आहे, त्यानंतर थर्मल पॉवर प्रोजेक्ट्स आहे, इलेक्ट्रिकल बस आहेत, ट्रान्सपोर्ट आहे, वॉटर सप्लाय प्रोजेक्ट आहे. तुम्ही नाव घ्या त्या से इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये मेघा इंजिनिअरिंग आणि मॅन्युफ इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी त्याच्यामध्ये त्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे. पण त्यांचा विकासाचा, त्यांच्या डेव्हलपमेंटचा विचार करताना त्यांनी प्रत्येक ठिकाणी ह्याच गोष्टी, जसं सहाशे कोटी रुपये देऊन त्यांना दिल्यानंतर त्यांना भारतामध्ये पॅन इंडिया लेवलला अनेक प्रोजेक्ट मिळाले. आत्ता सध्या त्यांच्याकडे बत्तीस रोड हायवे प्रोजेक्ट्स त्यांचे एक्झिक्युशन अंडर प्रोसेस आहेत. हे करत असताना एका प्रगतशील कंपनीला तुम्ही डावलून जनतेचे जे तीन हजार कोटीचं जास्त देऊन त्यांना जो प्रोजेक्ट दिला याचा सर्व स्तरावर निषेध व्हायला पाहिजे. पी पी रेड्डी हे कर्तृत्ववान आहेतच, हैदराबादमध्ये जन्मलेले ते हैदराबादमधील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. दोन मुली आहेत, त्यांना मुलगा नाही आहे, दोन मुली आहेत आणि ते त्या दोन्ही मुली त्या कंपन्यांमध्ये संचालक पदावर आहेत. त्यांच्या कर्तृत्वाबद्दल कसलाही संशय न घेता न घेता त्यांनी जी पद्धत वापरली आहे त्याचा निषेध करायला पाहिजे आणि त्यासाठी हे मी हा व्हिडिओ मी मित्रांनो आज करतोय. हे पैसे जे तीन हजार कोटी जे कमी एल एन टी सारख्या कंपनीने कोट करून बीड सादर केलं होतं, एल एन टी म्हणजे प्रख्यात कंपनी आहे, जगतविख्यात कंपनी आहे, ती देखील किंबहुना एक काकणभर सरसच आहे मेघा एल मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडपेक्षा काकणभर टेक्निकल फील्डमध्ये एक्झिक्युशनमध्ये काकणभर ते त्यांच्या पुढेच आहेत. अशा कंपनीला डावलून त्यांनी तीन हजार कोटी जनतेचे पैसे वाच वाचत असताना त्यांना डावलून हे कॉन्ट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंग द्यायचा निषेध करायला पाहिजे, कळलं की नाही. आणि आता काय होईल, हे करत असताना ह्याला ह्या एका प्रोजेक्टला अनेक अंग आहेत. हा प्रोजेक्ट एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मान्य करण्यात आला होता, त्याला मान्यता देण्यात आली होती आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे त्यावेळेला हे प्रकरण बाहेर आणलं. आता ह्याला राजकीय रंग पण असू शकतात असा तज्ज्ञांचा अंदाज आहे, कारण देवेंद्र फडणवीसांची पूर्ण राजकीय करिअर आहे की आपले विरोधक जे आहेत त्यांना संपवण्यासाठी सरकारी कागदपत्र सरकारकडचे कागदपत्र कागदपत्र हे विनासायास पत्रकारांच्या विरोधी पक्ष लोक लोकांच्या हातामध्ये दिली जातात. हा खडगेंवरनं आपण अनुभव बघितलेला आहे खडगे प्रकरणामध्ये. या प्रकरणात देखील ह्याच अशा प्रकारचं कारवाई एकनाथ शिंदेच्या काळात जी काही भ्रष्टाचाराची प्रकरणं झाली असेल त्याची एक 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 उकल आता फडणवीसांच्या काळामध्ये जर सुरू झालेली नाही ना, एकनाथ शिंदेना कॉर्नर करण्यासाठी जर फडणवीस गेम करत नाहीये ना, अशी शंका घेण्यास नक्की जागा आहे. कळलं की नाही. मेघा इंजिनिअरिंग याबद्दल आपल्याला वैयक्तिक काय वैयक्तिक ऑब्जेक्शन घ्यायचं कारण म्हणजे याच्यामध्ये जनतेचे पैसे इन्व्हॉल्व आहेत. तीन हजार कोटी म्हणजे केवढी मोठी रक्कम झाली, ते तुम्ही आज फडणवीस सरकार कशाची तमा न बाळगता जनतेच्या पैशाची धुलढाण करताय.
आणि वर सांगतायत की आमचं पारदर्शक गव्हर्नमेंट आहे, आमचं शासन हे पारदर्शक आहे. हे पारदर्शक आज सुप्रीम कोर्टाने यांना दणका दिला, प्रचंड मोठा दणका दिला म्हणून यांनी माघार घेतलेली आहे. कळलं की नाही? अशा प्रकारचे अनेक प्रकल्प ज्या लोकांनी भारतीय जनता पक्षाला मोठी देणगी दिली अशा लोकांना दिले गेलेले आहेत आणि ते आज सुप्रीम कोर्टात गवईसारखे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश झाल्यामुळे ती प्रकरणं एक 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 करून न्याय न्यायव्यवस्था ही आता जागृत होऊन परत एकदा आपलं आपली जी अथॉरिटी एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करते असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, हे प्रकरण साधंसुधं नाही आहे. याला जसे राजकीय अंग अंग आहेत तसे आर्थिक अंग देखील आहेत. या कंपनी ह्या ही कंपनी एवढी एका साध्या हंबल कुटुंबातनं आलेल्या माणसाने कशा प्रकारे कष्ट घेऊन वाढवली असेल याचं कौतुक तर जरूर आहे, पण तुम्ही तुम्ही वरत असताना तुम्ही जनतेच्या पैशाचा देखील जनतेच्या पैशावर देखील डल्ला मारतायत, ही देखील गोष्ट नाकारता येत नाही. तुम्ही जर चौदा हजार कोटी कॉन्ट्रॅक्ट ते जर तुम्ही दहा हजार कोटीमध्ये केले असते आणि बी आणि आणि एल एन टीचं जर अकरा हजार कोटीचं बीड असेल तर तुमचं आज तुम्हाला लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं असतं. पण तुम्ही तिथे देणगी दिली सहाशे कोटीची आणि त्यानंतर तुम्हाला अनेक प्रकल्प पॅन इंडिया लेवलला आणि महाराष्ट्रात देखील मिळत आहेत. ह्याची कुठेतरी लिंक जुळली असणार. त्याच वेळेला सुप्रीम कोर्टाने एवढं कडक असं पाऊल उचललं असावं आणि शासनाला सांगितलं की आम्ही हा हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून टाकू, अशी जवळ अशी असा इशारा जेव्हा त्यांनी दिला सुप्रीम कोर्टाने तेव्हा महाराष्ट्र शासन जागेवर आलं. सांगायचा मुद्दा असा की हा अशी अनेक प्रकरणं आता असतील ती तुम्ही उखडून काढायला पाहिजेत आणि विरोधी पक्षांनी सक्षम असले सक्षम आपल्या महाराष्ट्रामध्ये सक्षम विरोधी पक्ष आहे की नाही हे आता येत्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. मी तर सर्वांनाच म्हणतोय, शिवसेना उबाठाचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे, नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे, हर्षवर्धन जाधव काँग्रेसचे आणि इतर सगळे जे काही विरोधी पक्षाचे प्रमुख नेते आहेत यांनी एकत्र मिळून याच्याविरुद्ध जोरदार आघाडी उभारा उघडायला पाहिजे. जनतेच्या जनतेचे तीन हजार कोटी रुपयाचं हे एकच प्रकरण आले ते जनतेपुढे यायला पाहिजे आणि जनतेच्या पैशाची धुळदाण हे फडणवीस कशा रीतीने करतायत, त्यांचं शासन कशा रीतीने करताय हे जनतेला कळायला पाहिजे. मुंबई महापालिकेमध्ये ब्याण्णव हजार लक्षची ज्या काय ठेवी होत्या त्याची धुळदाण झाली आहे. जे इलेक्ट्रिक मुंबईचे ब्युटी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर मुंबईतील इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिक जे जे रोषणाईचे प्रोजेक्ट आला होता अखंड मुंबईमध्ये रोषणाई करण्याचे, त्या प्रोजेक्टचं काय झालं, त्याच्यासाठी क करोडोवधी रुपयाची धुळदाण करण्यात आली, त्याची पण चौकशी व्हायला पाहिजे, त्यातली इन डिटेल्स लोकांच्या नजरेमध्ये यायला पाहिजे. आत्ता जे सिमेंट रस्ते करण्याचे जे प्रकरण चाललेले आहे आणि मेन रस्ते झाले झाले की नाही याचा कुठे पत्ता नसताना गल्लीबोळातले रस्ते देखील सिमेंट कॉन्क्रीटचे जे चाल करण्यात येत आहेत आणि तकलादू कामाचे ते सगळं प्रकरण चालू आहे, त्याची देखील चौकशी करायला पाहिजे. ही ही कॉन्ट्रॅक्ट कोणाला गेली आहे, कुठल्या कंपनीला गेले, त्याच्यामध्ये काय काय घडलंय हे याचा देखील शोध आता शोध करण्याची आणि ते जनतेच्या समोर आणण्याची जबाबदारी या समस्त विरोधी पक्ष आणि त्यांचे प्रमुख नेते यांच्यावर येऊन पडलेली आहे. मित्रांनो, मला कर्तृत्ववान माणसांचा माझ्या मनात नेहमी आदर आहेच, पण माझ्या माझी बहुतेक करिअर ही टाटा कन्सल्टिंग टाटांच्या ग्रुपमध्ये गेल्यामुळे टाटा ग्रुपमध्ये असं होतं की कधी कसं कुठल्याही याचं क-, पैसे देऊन मी एच आरमध्ये होतो, त्यामुळे लायझन वर्क करायचो नेहमी. कुठल्याही प्रकरणामध्ये कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याला पैसे द्यायचे नाही हे तत्त्व होतं. आज टाटा ग्रुप कुठे गेला? करप्शन न करता देखील टाटा देखील अनेक व्यव-, व्यवसायामध्ये आहेत ना. तोच आदर्श जर आज पिल्ले यांनी ठेवला असता तर त्यांचा चौदा हजार कोटीचा हा प्रोजेक्ट त्यांच्या हातातनं गेला नसता. त्यांच्या कर्तृत्व मान्य करत असताना त्यांनी मार कर्तृत्ववान होण्यासाठी जी पद्धत वापरली आहे ती चुकीची आहे, याचा निषेध करायला पाहिजे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि ते जनतेच्या पैशाची पैशावर जे लोक डल्ला मारतायत, राजकारणी लोकांना हाताशी धरून जे डल्ला मारतायत आणि राजकारणी जे त्यांना मदत करतायत, अशा सर्व राजकारण्यांचा निषेध करायला पाहिजे, त्यांना रस्त्यावर आणायला पाहिजे, जनतेने त्यांचा जाब विचारायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझे हे विचार पटले असतील आणि हा विषय जर आवडला असेल तुम्हाला तर कृपया ह्या माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तो शेअर करा, तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि कृपा करून माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtra ला न विसरता सबस्क्राईब करा. मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, माझ्या एक्स पेजला देखील भेट द्या. मी अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सातत्याने करत राहणारच आहे, कळलं की नाही. आता मी उद्या बेंगलोरच्या दौऱ्यावर चाललो आहे, तिथे बी जे पीची कर्नाटकमध्ये काय अवस्था आहे हेच याचा रिसर्च मी तिथे तीन चार दिवस राहून करणार आहे. आल्यावर मी अशा प्रकारचे व्हिडिओची मालिका सतत चालू ठेवणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.